पुणे टू गाव माझ्या फॅमिलीचं सारखं येणं जाणं होतं, त्यामुळे मी सुद्धा जास्त करून ट्रॅव्हलच करत असते. दरवेळेस फार्म हाऊसला जाताना वेगळीच एक्साइटमेंट असते. आजी वेगळे वेगळे पदार्थ बनवून ठेवत असतात. सध्या शहरांमध्ये इतकी वाईट अवस्था झाली आहे ना की दूध आणि दुधाच्या पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ केली जाते. त्यामुळे माझ्या घरच्यांनी खूप मोठ्या दुधाची घरीच सोय करून ठेवली आहे, म्हैस, गाय सगळं काही सांभाळून. संध्याकाळी आम्ही चुलीवरच्या जेवणाचा बेत केलेला आणि चुलीवरची भाकर मला खूप आवडते. झोपण्यापूर्वी वाफ घेतली. मी सध्या खूप आजारी पडली आहे. सकाळी उठले की उन्हामध्ये जाऊन बसले. बरं होण्याचे सगळे प्रयत्न चाललेत माझे. गार्डन वेगळ्या वेगळ्या फुलांनी खूप छान बहरलंय. हरभऱ्याची हटून भाजी केली जाते, तुम्हाला माहिती आहे का हो? कवळा हरभऱ्याचा पाला उन्हामध्ये वाळत घातला, आता आपण याची भाजी बनवणार. काही दिवसांपूर्वी मी काही भेंडीचे बी लावलेले आणि खूप भेंडी असायची घरी, खायलाच कोणी नव्हतं. मग म्हटलं चला थोडेसे आपण बी परत एकदा तयार करावेत. त्याच सोबत काहीसे गाजरं पण लावलेले, पण गाजरांची क्वालिटी काय म्हणावी इतकी चांगली नव्हती, पण खायला मात्र खूप गोड होते. गावरान गाजर म्हणू शकतो. बर, अजून बाकी दिवस कसा गेला जाणून घेण्यासाठी पुढचा व्लॉग बघा.